छत्रपती संभाजीनगर शहरात सुरू असलेली अतिक्रमणावरील कारवाई तात्काळ थांबवून बाधितांना रोख स्वरूपात मोबदला द्यावा, अन्यथा पुढील 5 दिवसानंतर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते विनोद पाटील यांनी दिला आहे. विनोद पाटील यांनी सांगितले की या संदर्भात त्यांनी नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा केली असून मुख्यमंत्र्यांनी महानगरपालिका आयुक्तांना योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र हे आदेश महानगरपालिका आयुक्तांनी त्वरित मान्य करावेत अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. यावेळी त्यांनी स्पष्ट केले की अतिक्रमण कारवाई दरम्यान ज्यांची मालमत्ता बाधित झाली आहे त्यांना TDR ऐवजी थेट रोख स्वरूपात मोबदला द्यावा. 5 दिवसात मागण्या मान्य न झाल्यास आम्ही शहरात मोठे आंदोलन उभे करू, असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलाय. महानगरपालिका आयुक्तांनी अतिक्रमण कारवाई थांबवून बाधितांना योग्य मोबदला द्यावा, अन्यथा आम्ही शहरात फिरू देणार नाही, असा इशारा देखील विनोद पाटील यांनी दिला आहे.
अनेकांना राहण्यापासून वंचित करून रस्त्यावर आणण्याचं पाप या महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिकेने कारवाई केली व ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका कारवाई करणार यासाठी सर्व ठिकाणी जाऊन सर्वांशी चर्चा करून एक ड्राफ्ट आम्ही त्या ठिकाणी तयार केला होता. आपण सर्वजण या कारवाईचे साक्षीदार आहात. मला आपल्या माध्यमातून काही प्रश्न या ठिकाणी विचारायचे ते मी राज्य सरकारला त्या ठिकाणी विचारतो. अतिक्रमण कारवाई म्हणजे काय? अतिक्रमण म्हणजे एखाद्या शासकीय जागेवर कोणी अनधिकृत बांधकाम केलं असेल त्याला आपण अतिक्रमण म्हणतो. परंतु शहरामध्ये काही लोकांनी जागा खरेदी केल्या, काही बॉन्डवर असतील, काही रजिस्ट्रीच्या असतील, काही लोकांनी गुंठेवारी केली, काही बांधकाम परवाना घेतला, काही एनए केला. मुकुंदवाडी, चिकलठाणा, हरसूल, पडेगाव, मिटमिटा हे सर्व परिसर नंतर महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाले. यांना त्या काळाच्या गावठाण, त्या काळाच्या ग्रामपंचायतीच्या नोंदी आहेत, ते नंतर शहरामध्ये समावेश झाले. या सर्व गोष्टी न बघता महानगरपालिकेने बेधडकपणे कारवाई केली. आपल्या माध्यमातून एक गोष्ट मला स्पष्ट करायची आहे, ही कारवाई करत असताना कृपया त्यांनी अतिक्रमण कारवाई याला म्हणू नये, कारण एखादा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं स्वतःचं मालकीचं घर आहे आणि त्याच्या घरासमोरची रुंदी जर 3-3 वेळेस वाढवली, शहरामध्ये आतापर्यंत 3 नकाशे अस्तित्वात आले. पहिल्या नकाशाला रुंदी वेगळी होती, दुसऱ्या नकाशाला रुंदी वेगळी, तिसऱ्या नकाशाला रुंदी वेगळी आहे. या तिन्ही रुंदी जर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे बदलाल, विकासाच्या नावाखाली बदलाल, तर माझी व शहरातील नागरिकांची जबाबदारी नाही की प्रत्येक वेळेस आम्ही आपल्याला मोफतमध्ये जागा द्यावी.